त्यांना. राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले व त्यांची अन्ना अन्ना अन्नान्नदशा झाली. एके दिवशी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला आपला जामात राजा. दया येईल. तो आपल्याला साहाय्य करील. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयांच्या राज्यात आला. तो आला. तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शामबालेच्या दासींना तो दिसला. त्यांची राज राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबाला राणीला राणीचा पिता आहे हे कळाल्यावर दासी धाव धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून दासीकडे नाही तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा नाना परीचा पाहुणचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सूर्यचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला आला होता. काही दिवसांनी सूर्यचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सूर्यचंद्रिका परत आपल्या नगरात आली. सूर्यचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर्य प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूर्यचंद्रिका राणीच्या पोटात खटक खटकट खटकत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही कोणी विचारले नाही. तिचा अपमान.
अपमान झाला. परंतु आईवर न रागावता ती तेथून निघाली. निघताना तिने थोडे तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सारं आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा, म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले. नवऱ्याला नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण आळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राजाचे सारं. श्यामबालेच्या पतीला ती तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सकळ मनो मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती झाले आल्यावर उतू नये. महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीला महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवय नमः. ओम श्री श्री महालक्ष्मी भै महालक्ष्मी भैय नमः. ओम श्री शांती शांती शांती. महा श्री महालक्ष्मी देवता देवताय पूर्ण नमस्तु, पूर्ण नमस्तु.
झालं. श्री ओम श्री महालक्ष्मी महात्म्य. आता हे.